रोज उठून संध्याकाळी काय करायचं? सकाळचा तर स्वयंपाक होतो, भाजी, भात, वरण, पोळ्या. संध्याकाळी मात्र यक्षप्रश्न असतो की आता काय आवडेल, सकाळचं संध्याकाळी खायला नको वाटतो. तर आमच्याकडे काही ट्रिक्स असतात. फॉर एक्झाम्पल, सकाळची भाजी उरली असली, फ्लावरची भाजी असली समजा, तर संध्याकाळी फ्लावरचा भात करायचा. छान फोडणी घालून थोडंसं त्याला तेजपत्ता अमकं तमकं, जसं मसालेभात करतो आपण तशासारखं, आणि ही भाजी द्यायची घालून त्याच्यात. तर मेथीची भाजी असली, पीठ लावून मेथीची भाजी असली तर संध्याकाळी अळण होतं, म्हणजे थोडक्यात म्हणजे मेथीची कढी. प्रश्न आहे की आज संध्याकाळी आता काय करावं. रविवारी जी आमची स्वयंपाक करणारी मुलगी असते ती संध्याकाळी येत नाही, त्यामुळे ते माझ्याकडे काम असतं. मग रविवारी काहीतरी स्पेशल काय करणार, कधी पावभाजी असते, कधी आणखीन काही असतं. तर आज मी आता ठरवलं की भात उरलेला आहे आणि फ्लावर आहेच, तर आज आपण मसालेभात करूया. सिंपल, साधा, सरळ, पोटाला पण चांगला, म्हणजे रुचेल पचेल असा. तर आपण आता ही सगळी तयारी करू. हे तांदूळ भिजवलेले आहेत थोडेसे, थोडासा हा सकाळचा भात त्यात मिक्स करीन. ही भाजी मी वाया नाही घालवणार, मी या भातामध्ये ही भाजी वापरणार. आणि थोडासा कांदा, मिरची आणि आता तेजपान काढते. असं सगळं तयार ठेवून आता मी या भाताला फोडणी घालते. आणि मधून मधून कॉफीचे सिप मारणं खूप गरजेचं आहे. म्हणजे कसं आहे ना, सुस्त पण. तर तेल मी तापायला ठेवलं आहे, सॉरी चिमणीचा आवाज येतोय. आणि त्यात आता आपण फोडणीला कांदा घालूया. त्याआधी तुम्हाला मसाले भाताचा टिपिकल जर रंग हवा असेल तर त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालायची आणि या साखरेचं कॅरेमल करायचं, म्हणजे मसाले भाताला जो कलर दिसतो ना आपला आचारी लोकांचा, तसा कलर दिसेल. थोडंसं ब्लंडर केलं आहे मी, साखर मी वेगळं करून घ्यायला हवं, तो नुसती साखर एखाद्या याच्यात घालून, कढईमध्ये घालून, तर मी तेलात टाकल्यामुळे आता होते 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 तिचा रंग बदलतोय पहा. याच्यात टाकूया तेजपान.
त्यानंतर मोहरी. हाय हाय, आवाज कर रही है. वाव. त्याला चांगलं परतवून घ्यायचं. शक्यतोवर याच्यात गोड मी टाकत नाही, फक्त कॅरॅमल पुरती साखर वापरते बस. स्लो करू थोडा. या तांदळात मी सकाळचा भात मिक्स केला, त्यात मीठ घातलंय, हळद घातली, तिखट घातलं थोडंसं. आणि आता हे आपण या फोडणीवर घालूया. हा परतवून घेतलाय. आता सगळ्यात शेवटी भाजी घालायची, पाणी घालायचं आणि 2 शिट्ट्या आणायच्या की आपला भात तयार. भाजी शिरली भातात. आता पाणी घाला आणि शिट्ट्या आणा. चला झाकण लावूया. हा कुकर थंड झाला की आपण भाताचं स्वरूप बघूया. ठीक आहे.
बहुधान्य नाम संवत्सर, बहुधान्य नाम संवत्सर, बहुधान्य नाम संवत्सर.